New generation boys wear मध्ये फक्त 2000 रुपयांची खरेदी करा आणि तुम्ही जिंकू शकता किड्स Electric Bike, Cycle आणि त्याचबरोबर Cricket Kit सुद्धा. नमस्कार, मी स्वप्नाली, आज तुम्हाला घेऊन आली आहे बदलापूर पश्चिम परिसरामध्ये असलेल्या न्यू जनरेशन किड्स वेअर मध्ये. या ठिकाणी दिवाळी निमित्त सुरू झाल्या आहेत धमाकेदार ऑफर. ऑफर कशा आहेत एकदा बघणार आहोत. 2000 रुपयांची जर तुम्ही शॉपिंग केली तर तुम्हाला मिळणार आहे, जर 1 ते 5 वर्षांसाठी जे आहेत एक Electric Bike आहे आणि 6 ते 10 वर्षांच्या मुलांसाठी तुम्हाला इथे Cycle मिळणार आहे आणि त्यानंतर 11 ते 15 वर्षांच्या मुलांसाठी इथे आहे क्रिकेटची किट. तर हे खूप धमाकेदार ऑफर सध्या जे आहेत आता न्यू जनरेशन किड्स वेअर मध्ये सुरू झालेले आहेत आणि याच ऑफरचा जे तुम्हाला फायदा घ्यायचा आहे, ऑफर आजपासून सुरू झालेले आहेत तर त्या तुम्हाला 23 ऑक्टोबर पर्यंत म्हणजेच भाऊबीज पर्यंत ऑफर बघायला मिळणार आहेत. फक्त 2000 रुपयांची खरेदी केली तर तुम्ही कुपन जे आहेत ते खरेदी करू शकता आणि या ऑफरमध्ये पार्टिसिपेट करू शकता. खूप सुंदर अप्रतिम कलेक्शन आहे, अगदी प्रीमियम कलेक्शन जे आहे ते तुम्हाला इथे खूप स्वस्तात मस्त अगदी रिजनेबल प्राइस मध्ये बघायला मिळतात. त्याचबरोबर अजून काही भन्नाट ऑफर आहे. 1000 रुपयामध्ये तुम्हाला इथे 4 शर्ट देखील मिळणार आहे किड्सचे, स्पेशल किड्स वेअर आहे. 1 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी तुम्ही सुद्धा विचार करत असाल की छान छान तुम्हाला ड्रेसचे कलेक्शन घ्यायचे, जसं की आता दिवाळी येते, दिवाळी येते आहे म्हटल्यावरती तुम्ही विचार करत असाल की चांगलं कलेक्शन पाहिजे, काहीतरी जरा भारी कलेक्शन दिसलं पाहिजे, तर ते कलेक्शन सध्या आपण आता बघत आहोत. आणि ऑफर तर तुम्ही बघितल्याच आहे, फक्त 2000 रुपयांची खरेदी जी आहे ती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर हे जे टी शर्ट आपण वरचे बघतायत ते 1000 रुपयांमध्ये तुम्हाला 4 टी शर्ट मिळणार आहेत आणि खूप सुंदर आहे, क्वालिटी देखील खूप चांगली आहे, तर त्यामुळे लवकर या आणि फायदा घ्या. 23 ऑक्टोबर, फक्त 23 ऑक्टोबर पर्यंत ह्या ऑफर असणार आहेत. चला आपण आता सुरुवात करूया कलेक्शन बघायला. जसं आपण फिल्म मध्ये बघत असतो त्या टाईपचं सुंदर कलेक्शन आपल्याला पण वाटतं की आपला जो चिमुकला आहे तो खूप सुंदर एकदम छान दिसला पाहिजे, एकदम हिरो सारखा दिसला पाहिजे. पण तसे कलेक्शन घ्यायचे म्हटले तर बजेट नाही परवडत, पण इथे परवडणार आहे. चला आम्हाला कलेक्शन दाखवा छान छान मस्त, कसे कसे कलेक्शन आहेत ते आपल्याकडे. प्रीमियम आणि ब्रँडेड कलेक्शन आहे. थोडंसं फास्ट घेऊया आपण. 1 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंतच्या मुलांचे कलेक्शन आहे, पण असं वाटतंय की खूपच छान आहेत बघा हे सगळे कलेक्शन. बघा जसं पाहिजे तसं पॅटर्न मिळेल तुम्हाला. जर तुम्हाला ओके वेल्वेट मध्ये पण आहेत, वेल्वेट मध्ये पण शर्ट्स आहेत.
वेलवेटमध्ये पण आपण शर्ट आणले
वाव, हे तर खूपच सुंदर आहे, मस्त, जे अगदी 1 वर्षाच्या मुलाला येईल एवढं सुद्धा आहे.
ऑन शोल्डर टाईप.
हे बघा, हे खूप सुंदर आहे आणि ना क्वालिटी खूप चांगली आहे, क्वालिटी पण बेस्ट आहे.
मध्ये पण आहे आपल्याकडे
चेन मध्ये आहे, ओके, डेनिम टाईप मध्ये का?
डेनिमच्या टाईप.
जीन्स जॉकेट मध्ये आहे,
ब्रँड मध्ये भेटेल आपल्याला.
ब्रँड मध्ये पण आहेत. ठीक आहे. गेले 2 वर्षांपासून यांचं जे शोरूम आहे ते बदलापूरमध्ये आहे. New generation kids wear, as usual जसं की नाव न्यू जनरेशन आहे.
चायना इम्पोर्ट्स मध्ये आहे.
वाव, नवीन काहीतरी ना, छान. जे जर डान्सिंगची वगैरे आवड असेल, एखाद्या सिंगिंग परफॉर्म करायचं असेल तर हे बघा या टाईपचं खूप महाग मिळतात. हे जर बाहेर गेलो ना आपण तर हे सगळं प्रीमियम आहे, हे सगळे प्रीमियम क्वालिटी.
प्रीमियम क्वालिटी.
आणि असं नाही की खूप महाग आहे, हा, एकदम स्वस्त आहे.
हे जॅकेट बघ.
छान. हार्डली जर एखादा नॉर्मल जरी ड्रेस तुम्ही घेतला इथे तर तुम्ही 1200 पर्यंत तरी बसवू शकता, जसा घेतला तसा. वाव, किती कलेक्शन बघतोय आपण, खूपच. हे बघा या साईडला बघू शकता तुम्ही, अजून फुल स्टॉक आहे. आणि चेक्स मध्ये बघायचं असेल तर चेक्स मध्ये सुद्धा आहे. छोट्या बेबीजचे कॅप सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. जॉकेट मध्ये आहे एखादे छान, जॉकेट मध्ये पण आहेत, बघूया.
चॉकलेट मध्ये
ओके, हे बघा जॉकेट्स मध्ये येणार आहे. नॉर्मली बघायला मिळत नाही, लवकर भेटत नाहीत. छान.
डेनिम.
डेनिमचे आहेत का? छान. हे बघा डेनिम मध्ये आहेत. खूपच कलेक्शन आहे यांच्या इथे आल्यावरती तुम्हाला सर्व कलेक्शन मिळेल. बघा जीन्स मध्ये पण बघायला मिळतात आपल्याला. सध्या ट्रेंड जे आहे ते. वाव, हे तर खूप सुंदर आहे. हे जरी असं किड्स वाटत असलं तरी सुद्धा खूप सुंदर आहे, दोघी पण युज करू शकतात.
लहान
हे पॅटर्न खूप छान आहे. मोस्टली हे पॅटर्न जास्त जातात ना, पार्टी वेअर मध्ये आहेत आणि खूप जास्त जातात, हे जास्त सेल होतात. बजेटमध्ये प्राइस सुद्धा तुमच्या बजेटमध्येच आहे. आणि फक्त 2000 रुपयांची जर तुम्ही खरेदी केली तर तुम्ही कुपन जे आहे तुम्हाला कुपन मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये जे तुम्ही ऑफरमध्ये पार्टिसिपेट करू शकता.
हे बिग साईज मध्ये जे 12 वर्ष, 12 वर्ष, 13 वर्ष, 15 वर्षासाठी जे बिग साईज टी शर्ट पाहिजे ते पण आहे आपल्याकडे.
ओके, ठीक.
प्रीमियम क्वालिटी.
क्वालिटी पण छान आहे. Cycle बघूया ना आपण एकदा. Cycle बघा, ही बघा, ही Cycle मिळणार आहे. आ ओके, हा सर, हे बघा ही Cycle मिळणार आहे. जे 5 वर्षाच्या पुढचे मुलं आहेत, म्हणजे जे 6 लहान ना, ठीक आहे. तर बघा तुम्ही पण नक्कीच या. फक्त 2000 रुपयांची जी आहे तुम्हाला खरेदी करायची आहे या ठिकाणी, तुम्ही जर बघत असाल तर.
ते कॉस्टली आहे, त्यामुळे ते ठेवलेले आहे.
ओके, तर आता कशी वाटली ऑफर तुम्हाला नक्कीच सांगा. आपण ओनर सोबत जे आहे ते बोलणार आहोत आता. कोणते टी शर्ट? ओके, 1004चे टी शर्ट बघूया आपण आधी. हे बघा, हे बघा, 1000त 4 जे टी शर्ट आहे.
आणि ते पण प्रीमियम क्वालिटीमध्ये.
प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे ना? ओके.
ते आम्ही एक स्लोगन पण ठेवलंय.
ओके.
1000 में चार, बच्चों में प्यार.
हजार में चार, बच्चों में प्यार, असं त्यांनी जे स्लोगन सुद्धा ठेवलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, 2000 रुपयाची जेवढी खरेदी तुम्ही करताय त्यापेक्षा 2 ते 3 पटीने जास्त महाग प्राइस तुम्हाला मिळते. जर Electric Bike तुम्ही घ्यायला गेला लहान मुलांची तर तीच 8-9 हजारापर्यंत आरामात येते होलसेलमध्ये. आणि जर असं बाहेरून घ्यायला गेलं तर 15 हजारात बसते, ती सुद्धा मिळते. त्यानंतर Cycle बघा, तुम्ही स्वतः बघू शकता Cycle. ही Cycle जी अशी Cycle मिळणार आहे लहान मुलांना. आणि 2000 रुपयात खरेदी केल्यावरती जर मुलाला Cycle मिळाली तर काय अजून, म्हणजे इकडून तिकडून कुठून तरी तुम्ही खरेदी करणारच असाल, दिवाळीची सगळे खरेदी करतात, मग त्यापेक्षा इथे खरेदी करा 2000 रुपयांमध्ये आणि या ऑफरचा तुम्ही फायदा घ्या. चला आता ओनर सोबत जे आपण बोलणार आहोत, इथे सुद्धा बघत असेल आपण तर नाईट वेअर साठी सुद्धा जे आपल्याला बघायला मिळतात, सुंदर सुंदर कलेक्शन जे आहेत ते बघायला मिळत आहेत. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. नमस्कार सर.
सगळ्यात पहिले मी स्वप्नाली ताईचा welcome करतो आपले न्यू जनरेशन बॉईज वेअरमध्ये. आणि आपण आपले बदलापूरचे मुलांसाठी एक असा ऑफर, धमाकेदार ऑफर ठेवलेला आहे, हे कोणी आतापर्यंत बदलापूरमध्ये ठेवलेला नाही ॲक्च्युली. आणि कसं आहे, प्रत्येक आई वडिलांचा एक स्वप्न असतो काय आपल्या मुलांसाठी काहीतरी वेगळा, काहीतरी डिफरंट कपडे जे आपण आणतात ते डिफरंट वेअर करायला पाहिजे असं. त्यामुळे ते आपण असे कलेक्शन आणले, तुम्ही बघू शकतात ते. आणि ऑफर एकदा खरी आहे, ते टेन्शन आप घेऊ नका, तर तुम्ही फक्त या. ओके.
तर तुम्ही फक्त यायचंय, ओनर स्वतः सांगतायत की ऑफर अगदी व्हॅलिड आहे, सगळ्यांनी यायचंय आणि खरेदी करायची. पुन्हा एकदा आपण जे आहेत लोकेशन बघणार आहोत, एकदा लोकेशन बघूया आपण. चला आपण लोकेशन बघूया. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. तो पडला खाली. इथे स्टॅच्यू लावले त्यांनी लहान लहान मुलांचे, त्याच्यावर सुद्धा खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहेत आपल्याला बघायला मिळतात. हे आहे आपलं न्यू जनरेशन किड्स वेअर, बदलापूर पश्चिम परिसरामध्ये. हे आहे आपलं रिलायन्स डिजिटल. रिलायन्स डिजिटलच्या एक्झॅक्ट समोर आहे स्टेशन रोडला. ओके, हा आहे आपला स्टेशन रोड. तर इथे सुरू आहेत या धमाकेदार ऑफर. फक्त 2000 रुपयाची खरेदी केल्यावरती एक कुपन मिळेल आणि त्या कुपन नंतर ज्यांनी ज्यांनी 2000ची खरेदी केलेली आहे ते लकी ड्रॉ मध्ये जिंकू शकतात. इथे परत एकदा बघूया आपण. 1 ते 5 वर्षांच्या मुलांसाठी असणार आहे Electric Bike, त्यानंतर 6 ते 10 वर्षांच्या मुलांसाठी असणार आहे Cycle आणि 11 ते 15 वर्षांसाठी असणार आहे क्रिकेटची किट. तर हे खूप सुंदर ऑफर आहे. 23 ऑक्टोबर म्हणजे फक्त भाऊबीज पर्यंत ही ऑफर असणार आहेत. मग दिवाळीच्या या ऑफरचा आत्ताच फायदा घ्या आणि नक्की व्हिजिट करा बदलापूर पश्चिम मध्ये असलेल्या न्यू जनरेशन किड्स वेअर मध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आता ऑफर सुरू झालाय, लवकर या आणि खरेदी करा. धन्यवाद.